ह्या मार्च एंडपर्यंत काम पूर्ण करायचं होतं. आता त्यांना पुढे फाईन दिली, तर त्यांना फाईन प्रपोज केलेला आहे.
पण किती महिने लागणार? नाही, अजून किती महिने कम्प्लिशनला किती महिने लागणार?
अं, काम संपत नाही.
तसं होणार नाही. उगाच खोटं बोलण्यासाठी मला बोलू नका, मी फाईन डबल करून टाकेन. मला जे खरं आहे ते सांगा मला. कारण काय होतं, उगाच तुम्ही दोन महिने सांगा, पुढचे वीस पंधरा दिवसानंतर पावसाळा सुरू होणार आहे. शक्य आहे तुम्हाला?
हो.
पहिल्यापासून तुम्ही उशिरा करता, त्याच्यामुळे काय होतं, हे सगळी जी मूळ जे आपल्याला ह्याची गरज आहे ते न करता ते इथे सगळं तुम्ही बोटीच्या पार्किंगचा विषय सुरू केलेला आहे, पण गाड्यांच्या पार्किंगमुळे आमचे इथे प्रॉब्लेम होत चाललेले आहेत ना. आता बर परवा परवा गा इथे गाड्यांच्या पार्किंगमुळे इथे लफडी झाली, मग आता त्याची पण फाईन तुम्हाला लावायची का? तर का तुम्ही प्रोजेक्ट डिले केला आहे, इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. आणि इकडचा जबाबदार अधिकारी कोण आहे बंदरे खात्याचा? कोण बघतो तुमच्या अंडर इथे कोण बघतं का?
हो सर, आमचे डे डेप्युटी इंजिनियर आणि आहेत.
कोण आहे? तुम्ही आहे? तर तुम्ही इथे, हा, तुम्हाला इथे गाड्याची पार्किंगची परवानगी दाखवा मला.
हलवली त्याला.
इथे आपल्या बंदरे खात्याच्या जाग्यावर, एम एम बीच्या जागेवर गाड्यांची पार्किंग करू शकतो, मला परवानगी दाखवा.
थांबा ना, फ्रेममध्ये येते ना, फ्रेममध्ये आलात ना.
हा, मग होते कशी परवानगी?
थांबा ना, असं घ्या ना.
मग गाडी लागते कशी इथे?
फ्रेममध्ये आलात ना, कट झाला ना फ्रेम.
तुमच्याकडे परवानगी आहे तर दाखवा, नाही आहे तर मी मुंबईला जाऊन तुम्हाला सस्पेंड करण्याची ऑर्डर काढतो. कारण का नियम आहे काम. आता हे कशासाठी आम्ही करतोय, मी ह्यांना काय विचारलं, हे बोटिंगच्या पार्किंगसाठी ही जागा आहे, बरोबर आहे? मग इथे गाड्या कशा लागतात? मग लावणाऱ्यापेक्षा जो लावून देतोय त्याला जबाबदार मी धरायचं का? कारण का ह्याच अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे लावणारे आहेत ते आमचे जावई आहेत का कोण? काळजी घे म्हणजे काय? मुळात का लागतात? शिस्त नाही. मग आम्ही हा प्रकल्प कोणासाठी करतोय? इकडल्या स्थानिक मच्छीमारांसाठी करतोय. आणि इथे दादागिरी करणारे लोक कशाला परवानगी द्यायची त्या लोकांना? तुमच्या हलगर्जी पुणे मुळे इथे लफडी झाली, मुलांना आमच्या डोकी फुटली इथे. मग जबाबदार कोण? मग तुम्हाला जबाबदार धरायला लागेल ना. मग तुम्हाला जेव्हा माहिती, मग तुम्ही पण परवानगी खालती सांगितलं पाहिजे ना, असं होता का म्हणे? कशाला परवानगी दिली? हा मग मग कशाला गाड्यांची पार्किंग? एक पण गाडी दिसली ना काय गाड्यात पाण्यात टाकून दे मी सगळ्यांच्या. बघू आपण मग काय होतं इथे. करत नाही ना.
मी हवा भरण्यासाठी नाही बोलत आहे, माझ्या खात्याच्या अधिकारीशी बोलतोय. शिस्त लावली पाहिजे ना. उद्या आपण एवढे खर्च करून तुम्ही इकडे एवढे जवळपास सत्तर किती सत्तावन्न कोटी खर्च करणार, उद्या अगर इथे बेश उद्या इथे बेशिस्तपणा येईल मग उपयोग काय एवढे खर्च करून? अगर मूळ इकडल्या मच्छीमारांनाच फायदा होत नसेल तर, आणि कोणाची दादागिरी सहन करण्यासाठी आम्ही करतोय का इथे? काय झालं त्या कोण सांगेल मला इथे? पुढे या, तुम्ही बाजूला या आता. चला प्रशांतजी पुढे
त्या दिवशी काय झालं इथे साहेब, त्या दिवशी इथं ही ज्या गाड्या लागतात इथे डंपर वगैरे सर्व लागलेले होते, पूर्ण हे भरतं डंपरने, सगळे वालू वालू माफियांचे इथे डंपर उभे असतात. आपल्या छोट्या वाड्यावाल्यांनी फक्त त्याचा फोटो काढून पुढे फर पुढे
परवानगी द्या डंपर लावण्याची.
नाही सर, परवानगी नाही कुणाला.
मग
पुढे प- त्यांनी हे केलं तर त्याला इथं त्या डंपरवाल्यांनी मारहाण केली. या मुलाचं तर पूर्ण हे फुटलं होतं, सात ते आठ टाके पडले, याला चौदा टाके पडले होते साहेब. आणि असे दहा ते बारा लोकांना असं किरकोळ असं सगळं जखम झाली होती.
सर, इथले इथले अधिकारी सर रजेवर गेलेले आहेत,
एवढी मोठी इथं हे झालं.
हा मग ती जेव्हा घटना झाली तेव्हा कोण होतं?
रजेवर गेलेले आहेत हे. पण ते मी सर अं, सर गावा गावा गाव गवार म्हणून अ, ते सर अ, ते रजेवर आहेत सर आता, आणि ते होते सर, ते होते सर,
ती जेव्हा मारण्याची घटना झाली तेव्हा कोण होतं? ते होते का तुम्ही होता? ही जेव्हा घटना झाली, हा पाटीलजी तुम्ही होता ते होते?
ते होते सर.
ते होते ना.
नाही म्हणजे पण सर आम्ही लक्ष घालू सर.
जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे ना, सामूहिक जबाबदारी आहे ना, त्यांची आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे.
हो सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर, आम्ही
मग
साहेब, मच्छीमारांचं साहित्य जो ला- कचोरी वगैरे ती पहिली जाळण्यात आली, तिथून सुरुवात झाली.
लक्ष घालू सर आता इथून पुढं सर.
जे मच्छीमारांना लागणारे जे साहित्य आहेत, जे कचोरी ब- बोटी ज्याच्यावरती उभे करतात, छोटे फायबर जाळण्यात आले, तिथनंही सुरुवात झाली. त्याची केस आम्ही पोलीस स्टेशनला केली होती, तर गुन्हेगारांना जरा सुद्धा शिक्षा झाली नाही. आज तागायत गुन्हेगार मोकाट फिरतायत.
आमच्या जागेवर, बंदर खात्याच्या जागेवर कोण ट्रेसपासिंग करताय?
सर आम्ही लक्ष सर आता देऊ आणि त्याबद्दल आम्ही हे करू सर, करतो सर.
तर लक्ष देण्यासाठी तुम्ही त्या पदावर असले पाहिजे ना. तुम्हाला वाटतं मी ठेवणार? एवढं सोपं आहे का? तुम्ही अगर आपण आपल्याला अगर आपली जबाबदारी पूर्ण करायला येत नसेल आणि आपल्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर मी परत संधी कशाला देऊ? डंपर लागताय तिथे आणि अनधिकृत डंपर लावणारे लोक आमच्याच इकडच्या हिंदू समाजाच्या लोकांवर हात उचलतायत आणि मी गप्प बसायचं? मग कशाला हे भगवे बिगवे घालून फिरायचे? अरे खात्याचा मंत्री म्हणून आणि आम्ही हिंदुत्व सरकार आहे म्हणून भाषणात बोलतो आणि आमची इथे हिंदूच मार खातायत, तर आम्ही काय करायचं मग? पुढे काय करणार?
सर आम्ही आता या ठिकाणी सेक्युरिटी वगैरे हे डिप्लॉय करण्यासाठी आम्ही अ, अहवाल मागवतो सर.
आज आलो नसतो तर चालू असतं जे काय चालू आहे ते.
आणि
मारेपर्यंत विषय गेलेलाच आमच्या लोकांना.
तुमची जबाबदारी तुमच्या लोकांची पण आहे ना, सिनियर म्हणून तुम्ही असं कोणालाही आपल्या इथं मग आपण कशाला एवढे लोक सरकारचे पैसे खर्च करतोय? अगर अशीच मस्ती करून द्यायची आहे तर
सर, सिक्युरिटी ठेवतो.
केवढ्या मोठ्या लफडा झाला त्या दिवशी, दंगल झाली इथे, पोलीस हॉस्पिटलपर्यंत विषय गेले सगळे. जबाबदार आपलं खातं आहे ना, पण यांना वर्दी दिली जाते कशाला आणि कशाला सुट्टीवर गेलाय तो, काय कारण आहे?
सर, मिसेस मिसेसचं त्यांच्या कॅन्सरचं ऑपरेशन होतं सर, त्याच्यासाठी ते गेलेले आहेत सर.
पण आपण सागर कुठे येतो आपलं, तुम्ही याचा रिपोर्ट तयार करा, आपण वरतून काय एकाला तरी घरी हे करायला.